नमस्कार, वेगवान मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक धक्कादायक बातमी येत आहे नाशिक जिल्ह्यातल्या नैताळे गावामधून. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले मतोबा महाराजांच्या मंदिरामध्ये चोरी झालेली आहे. दोन चोरट्यांनी हात साफ केलेला आहे. चांदीच्या मूर्त्या ज्या आहेत या चोरट्यांनी लंपास केलेल्या आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि आपल्या श्रद्धेची बातमी म्हणजे नैताळे येथील मतोबा महाराजांच्या मंदिरामधून दोन चोरट्यांनी चांदीच्या मूर्त्या चोरून नेलेल्या आहेत. बिबट्यासारख्या दबक्या पावलांनी चालत येत हे चोरटे अलगद मंदिरामध्ये घुसलेले आहे. आपण व्हिज्युअलमध्ये पाहू शकतात. सी सी टी व्हीमध्ये हे फुटेज कैद झालेलं आहे. निफाड तालुक्यातल्या नैताळे येथील मतोबा महाराजांचं मोठं मंदिर आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून इथं भाविक दर्शनासाठी येत असतात. नाशिक औरंगाबाद महामार्गावरती नैताळे गाव पडत असल्यामुळं भाविकांसाठी हे मंदिर दर्शनाच्या दृष्टीनं अतिउत्तम आणि योग्य आहे. श्रद्धाळू भाविक मोठ्या प्रमाणात या मंदिरात येत असतात. इथून मागे या मंदिरात चोरी झाली नाही असं बोललं जात असलं तरी मात्र आता चोरट्यांनी चांदीच्या मूर्तीवरती डाव साधलेला आहे. कशा पद्धतीनं दोन चोरटे जे आहे ते चोरी करून अलगदपणे बाहेर पडत आहे. हे गेट पाहिलं गेलं तर हे गेट बंद होतं, मात्र या चोरट्यांनी ही गेट तोडून आत प्रवेश करून चांदीच्या दोन मूर्त्या मतोबा महाराजांच्या समोरून उचलून नेलेल्या आहेत. सी सी टी व्हीमध्ये यांचे चेहरे कैद झालेले आहेत. आपल्या कुणाच्या हा चेहरा लक्षात आला तर आपण त्वरित पोलिसांशी संपर्क साधून कळवावं. पाहू शकतात की कशा गेटमधून हे चोरटे जे आहे ते आत प्रवेश करत आहे आणि अलगद सोन्याच्या दोन मूर्ती ज्या आहे त्या चोरून नेलेल्या आहे. मूर्तीचं अंदाजे वजन जे आहे, एक मूर्ती दोन किलोची आणि एक मूर्ती एक किलोची होती. पाहू शकतात कशा चोरट्यांची ही लगबग आहे आणि अत्यंत चतुराईनं यांनी ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या पळवलेल्या आहेत. या चोरीच्या निषेधार्थ नैताळ गाव जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. संपूर्ण गाव बंद राहणार आहे. जोपर्यंत चोरट्यांचा शोध लागत नाही तोपर्यंत गाव बंद राहील. तसेच औरंगाबाद आणि नाशिक हा महामार्ग अडवण्यात येणार आहे, रस्ता रोको करण्यात येणार आहे. वाकद शिरवडेवरून किरण कुमार आवारेसह निफाडवरून अमोल जाधव, wegwanmarathi.